मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेडच्या वतीने कृतिशील शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शेखर सुर्वे सर व सतीश सुर्वे सर यांचा सत्कार संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीच्या माध्यमातून दिले जाणारे कृतिशील शिक्षक पुरस्कार मोडनिंबचे सुपुत्र शेखर सुर्वे सर व सतीश सुर्वे यांना मिळाल्याबद्दल त्यांचा मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेडच्या वतीनं सत्कार करण्यात आला. मोडनिंब येथील संगणबसवेश्वर कन्या प्रशालेत कार्यरत असणारे शेखर सुर्वे सर व मोहोळ तालुक्यातील RR Patil विद्यालयात कार्यरत असणारे सतीश सुर्वे सर हे दोन्ही बंधू मोडनिंबचे सुपुत्र असून त्यांना महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीच्या कृतिशील शिक्षक पुरस्कार आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मराठा सेवा संघ हा नेहमी समाजातील शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातील कर्तव्यदक्ष व गुणवंत व्यक्तिमत्वांचा सन्मान करत असतो. त्याचाच एक भाग म्हणून मोडनिंब येथे मराठा सेवा संघ व संभाजी ब्रिगेडच्या वतीनं शेखर सुर्वे सर व सतीश सुर्वे सर यांचा फेटा घालून व आई जिजाऊ साहेब यांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष शिवश्री निलेशजी देशमुख, तालुका उपाध्यक्ष अरुण काका जगताप, मोडनिंब वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक किरणजी आवताडे, रामेश्वर पवारसाहेब, संभाजी ब्रिगेडचे तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब वागज, शिवसेनेचे दीपक आबा सुर्वे, संभाजी ब्रिगेडचे शंकर नागणे, उद्योजक सुधीर काका सुर्वे, शशिकांत गिड्डे, सिद्धेश्वर मुळीक, देविदास परबत सर, किरणजी शिंदे हे उपस्थित होते.